मोडणार नाही ना मध्ये शुभे?
नाही मोडत ले उचलू.
थांब, उचल कर बर. हा का चिंता माझी जरा. आता टाकूया चिकन. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय सरपणाला. खूप वर येत यायला लागतंय डोंगराला. इतक्या वरती आलोय तरी अजून वरती जायचंय. माझ जोडी जोडीला शुभांगी आहे, काका आहे, मावशी आहे. सकाळ सकाळ आलोय. दिव दिवसाच्या लय ऊन लागतंय म्हणून सकाळ सकाळ आलोय. इतक्या वरती आम्ही आलोय. बघा इथून धरण पण दिसतंय, डोंगर, घरा पण दिसती नाही. इतक्या वरती आलोय. जवळ फाट्याच नाही म्हणून एवढ्या वर यायला लागतंय सरपणाला.
सरपणाला म्हणून आलो आलो.
तरी अजून वरती पण जायचंय, अजून एवढ्या इतक्या वरती जायचंय फाट्यांना. अर्ध्या रस्त्यात घ्यायला यायला तर कोणी पण नाही.
कोणाला बोलली आजी?
तर आम्ही सरपण काढलंय, आता बांधून घेतो. खूप ऊन पण झालेलं आहे, अजून लय खाली जायचंय. तर पटापट बांधून घेऊया, ऊन होत चाललंय. संपून गेलंय, पटापट जायला पाहिजे घरी.
तिची
अरे पण काय झालं?
अरे अरे, आता सगळा बांधा चला.
झाली?
बस.
मगाशी पण लय जोरात पडले होते.
मी का जोर या ढोंगावा आपटली.
कशी
ये उभी घेऊ धर अशी कुठे तशी आडवी नाही मला उचलता येत. किती खाली बाई, डोक्या खाली नाही बाई फाट्या. बस थांब जाती खूप.
तुझी फाटी घे तुला.
हा.
चलो
उचल. थांब, तशी धरा मला पुढे घेऊ दे जरा.
घेतली.
हम्म, सोड.
आता तू धर, असं धरून र.
मी आता उचलते आणि मग शुभांगीला उचलून देऊया. घेला
उचलन ग थोडीशी बारीक आहे.
पण तीच का नाही बारीक पण कुठून उचली ते.
उभी कर.
हा
अरे पका पका टोचते माणसं.
बघ, मला डोकं लावू दे इकडून. मोडणार नाही ना मध्ये शुभे?
नाही मोडत ले. उचलू.
थांब, उचल कर बर. थांब का चंपल माझी जरा पुढ.
चुंबळ पुढं सारं.
थांब मी घेते, थांब
घेतली.
थांब का थोडीशी इकडे या साईडला सारते.
पडल खाली. घेतली.
हा तू उचलशील ना?
हम्म.
तर आता मी उचलली, आता शुभांगीला उचलून देते. इतक्या जड लागतात ना फाट्या. हा उचलली उचलली. तर आता खाली उतरूया पटापट.
कोयता आहे का माझा बघ बरं.
हा हाय हाय. अजून इतक्या खाली जायचंय, इतक्या वरती आलतो फाट्यांना. आ अरे अडकली. घेतलीस का नीट? देव नीट. आता पटापट उतरतो. लोकांनी डोंगर पण पेटून दिलाय. इतक्या खाली अजून जायचंय. घर पण नीटवाणी दिसती नाही. आता पटापट उतरतो खाली. तर ही बघा आमची रेल्वे कशी चालली, झुक झुक हळूहळू. इतक्या वरतून उतरलंय आताशी, अजून खाली उतरायचंय, इतकं खाली जायचंय अजून. खूप दम पण लागलाय. आता ही रस्त्याला लागलंय,
घरी जायचंय.
अजून घरी जायचंय. इतका मोठा डोंगर उतरलाय, लय दम पण लागलाय आणि तहान पण लागली.
वर दाखव ना एवढा मोठा वर.
पटापट आता चालतो आणि घरी पाणी पितो. ती घराका पोहोचले. मोळी इतकी जड झाली, असं वाटतंय डोंगरच दिलाय डोक्यावर.
ठेवत.
इतके जड, लई दम पण लागला. तर मित्रांनो, आज मी बनवणार आहे चिकन. त्याच्यासाठी मी घेतलंय खोबरं, थोडासा गरम मसाला. हे आता आपण वाटू. तर आपण हे चिकन कडवून घेऊया. मी त्याच्यात टाकली हळद, मीठ टाकलंय. आता हे आपण कडवून घेऊ. तर हे आपण कडवून घेतलेलं आहे आणि मसाले घेतले आहेत हळद, घरचा मसाला, मटण मसाला, कोथिंबीर आणि हे वाटण. तेल तापलेलं आहे, आपण वाटण तळून घेऊया. आता आपण टाकू मसाले. आता टाकूया चिकन. तर हे आपण शिजवून घेतलंय. आता त्याच्यात पाणी टाकूया. आता हे थोडा वेळ आपण परत शिजवून घेऊया. तर हे आता शिजले, आपण त्याच्यात मीठ टाकूया आणि कोथिंबीर टाकूया. तर हे शिजलेलं आहे, आपण आता उतरवून घेऊया. आता आपण टेस्ट करूया कसं झालंय. एकच नंबर झालंय. तुम्हाला जर आवडलं असेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.